लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री शहरात आज 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की 6 डिसेंबर 1956 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी महापरिनिर्वाण म्हणजे निधन झाले होते. त्यानंतर त्यांचे पार्थिव मुंबईला दादर येथील राजगृहावर आणण्यात आले. शिवाजी पार्क येथील समुद्रकिनारी असलेल्या स्मशानभूमीमध्ये 7 डिसेंबर 1956 रोजी 12 लाख अनुयायांसमक्ष त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. काही वर्षांनी आंबेडकरांच्या पवित्र अस्थीवर चैत्य उभारण्यात आला. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली व आदरांजली अर्पण करण्याकरता भारताच्या सर्व प्रांतातून लाखोंच्या संख्येने मोठा जनसमुदाय मुंबई येथील चैत्यभूमी शिवाजी पार्क येथे दरवर्षी 1 डिसेंबरपासून येत असतो. 25 लाखाहून जास्त अनुयायी बाबासाहेबांच्या अस्थीचे दर्शन घेण्यासाठी चैत्यभूमीवर येत असतात. याच परिनिर्वाण दिनानिमित्त फुलंब्री येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकावर उभारण्यात आलेल्या पुतळ्यास फुलंब्रीचे तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले, नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, पोलीस निरीक्षक संजय सहाने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष राजू प्रधान, शिवाजी महाराज पात्रीकर, संजय मोरे, संजय प्रधान, दिलीप गंगावणे, तुळशीराम बनसोडे, अशोक गवळे, डॉक्टर राजू मंडळ, JP Shejwal, doctor Hivrale, Jaipal Thakur, Sanjay Ingale, Janardan Tupe, Kiran Gangawane, Suresh Pradhan, Roshan Avsarmal, Sanjay Sarode, Sushmesh Pradhan, Sachin Pagare, Rupesh Sangpal, Vijay Gawale, Siddharth Pagare, Abhang Bhadge, Ajay Gangawane, Arjun Gangawane आदींनी आदरांजली वाहत अभिवादन केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त वाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.